तिथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे धनंजय मुंडे तातडीने परळीला
हो, गेले असतील. तिथे काही म्हणजे काल जे आहे अटक झाल्याच्या नंतर काही एलिमेंट्स त्या ठिकाणी वेगळे तिकडे काम करत असतील तर तो त्यांचा मतदारसंघ आहे, शांत करण्यासाठी गेले असतील.
पण पण कराड समर्थकांकडनं काल जे केलं गेलं, कराड समर्थकांकडनं काल जो परळी बंदचा आवाज देण्यात आला ते कितपत योग्य आहे?
तुम्ही बीडच्या कायदा सुव्यवस्था.
कारण कायदेशीर प्रक्रिया घडत असताना अशा प्रकारची
नाही, आता याच्या ही सुद्धा नाविन्यपूर्ण योजना आहे ना की आपला माणूस जेलमध्ये गेल्याच्या नंतर ज्यांनी एवढा मोठा उद्योग केलेला आहे, हा माणूस जेलमध्ये गेल्याच्या नंतर त्याच्या समर्थनार्थ बीड परळी बंद करा म्हणणं कितपत योग्य आहे? नाविन्यपूर्ण म्हणजे नवीन पायंडा पडेल. इसके बाद जो भी जेल में जाएगा उसके लिए हम हम तुम्हारे साथ है म्हणून आता शहर बंद करून टाक. एखाद्या वेळेस मुंबई बी बंद करू नये, काय सांगावं.
या दुर्घटनेनंतर राष्ट्रवादीची
अखेर मोक्का अंतर्गत कारवाई झालेली आहे.
आकाचे आकाचे लोक जर आले तर परळी म्हणजे बीड मुंबई सुद्धा बंद करू शकतात.
वाल
या दुर्घटनेनंतर
अखेर.
हॉस्पिटलमध्ये वाल्मिक कराडांना नेलं तेव्हा रोहित कुठे असं त्यांनी एक आवाज दिला. नेमकं हा रोहित कोण आता याचा शोध घेतला जातोय,
तो कर्मचारी त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे, रोहित कांबळे म्हणून असेल. रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल, पोलीसच्या गाडीत बसून नेला ना मग तो तिथून तिथून.
काल काल कराड कुटुंबियांनी काल काल कराड कुटुंबियांनी असं म्हटलं की सुरेश धस हे या प्रकरणात, हा जो हत्या प्रकरण घडलं त्याच्या दोन दिवस आधी वाल्मिक कराड यांना येऊन भेटले होते, असा दावा त्यांच्या कुटुंबाने केला,
वाल्मिक कराडांना मी नाही भेटलो,
असा दावा कुटुंबाने केला.
कुटुंबाने केलं.
नाही भेटलो नाही. वाल्मिक कराड माझं काय वाईट काय होतं वाल्मिक कराड वाल्मिक कराडाबरोबर माझे चांगले संबंध होते ना, पण वाल्मिक कराड ह्या पद्धतीने माणसं मारायला लागले त्याचं समर्थन करायचं का? दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून जर असं वागून दिल्याच्या नंतरही असं वागल्यावर मग त्यांच्याबरोबर राहायचं का? तुम्हाला पटत असले तर राहतो बाबा.
एका बाजूला ही कारवाई होते, दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली गेली आहे.
जसं पण दोन मंत्री दोन मंत्री झाले बीडमध्ये, धसना मंत्रीपद मिळालं नाही म्हणून त्यांची धडपड सुरू आहे असा आरोप केलाय वाल्मिक कराड यांच्या पत्नीनं.
बीड जिल्हा राष्ट्रवादीची कार्यकारिणी अजित पवारांकडनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली गेली आहे या सगळ्या या सगळ्या प्रकरणानंतर.
कशामुळं? हो, मग आता ऍक्शन घेणार ना. माननीय अजितदादा ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत तटकरे साहेब, ते जाहीर करतील ना. कारण याच्यातले जेवढे मला वाटतं विष्णू चाटे आतमध्ये गेलेले जे आहेत बरखास्त करावं लागेल, नाही ते इज्जतीचा पंचनामा होईल ना. ते तालुक्याचे अध्यक्ष होते राष्ट्रवादीचे, बरेच मला वाटतं पक्षाचे लोक यांचे जे आहेत यांच्यावरती अनेक गुन्हे बिन्हे असलेलेच लोक असतील, झंटा फांटा सगळे. मग आता ते रद्द करणार नाही तर काय करतील?
नाही, वाल्मिक कराड यांच्या पत्नी.
तुमच्यावरती आरोप केला की तुम्हाला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून तुमची ही धडपड चालू आहे.
हे बघा, एक एक मिनिट ऐका, त्या माऊलीच्या बाबत मला काही बोलायचं नाही. मंत्रिपद हे ते कसं मिळतं, काय मिळतं तुमचं तुम्हाला माहिती. आणि मी मंत्रिपद नाही मिळालं म्हणून नाराज कुठे आहे? मी दुसऱ्या दिवसापासून संसदीय कामकाजाला लागलोय आणि तुम्हाला मी नम्रपणे सांगतो की पुढची पाच वर्ष मी विधानमंडळाचंच काम करील आणि तेही सर्वात उजवं कसं होईल या दृष्टीनं प्रयत्न करेल.
बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण गेल्या काही दिवसापासून राज्यात गाजत आहे. यामध्ये वाल्मिक कराड हे नाव देखील चांगले चर्चेत आले आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या कटाच्या सहभागात संशयित म्हणून वाल्मिक कराडवर मंगळवारी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कलमान्वये मकोका गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचबरोबर कराडची चौदा दिवसासाठी न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. यानंतर परळीमध्ये वाल्मिक कराड समर्थकाकडून आंदोलन केले जात आहे. या दरम्यान काल कराड कुटुंबियांनी दावा केला होता की संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं त्याच्या दोन दिवस आधी भाजपचे आमदार सुरेश धस हे वाल्मिक कराड यांना घेऊन भेटले होते. यावर आता सुरेश धस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हत्या प्रकरणाच्या दोन दिवस आधी वाल्मिक कराडची भेट घेतल्याचा कराड कुटुंबियाचा दावा सुरेश धस यांनी फेटाळला आहे. धस म्हणाले की मी वाल्मिक कराड यांना भेटलो नाही. माझं वाल्मिक कराड यांच्याबरोबर वाईट काय होतं? वाल्मिक कराड बरोबर माझे चांगले संबंध होते, पण वाल्मिक कराड या पद्धतीने माणसं मारायला लागला तर मग त्याचं समर्थन करायचं का? दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून असं वागल्यावर त्याच्याबरोबर राहायचं का? अजित पवार यांनी बीड जिल्ह्यातील पक्षाची कार्यकारिणी बरखास्त केल्याबद्दल सुरेश धस यांनी प्रश्न विचारण्यात आला. अजित पवार राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते जाहीर करतील. अटक झालेले विष्णू चाटे राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष होते, बरखास्त करावं लागेल, नाहीतर इज्जतीचा पंचनामा होईल. यांच्या पक्षाचे बरेच लोक यांच्यावर अनेक गुन्हे असतील, मग रद्द करणार नाहीत तर काय करतील, अशी प्रतिक्रिया सुरेश धस यांनी दिली. वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आल्यानंतर परळीत आंदोलन करण्यात आले. वाल्मिक कराडच्या कुटुंबियाकडून देखील आंदोलनात सहभाग घेतला जात आहे. वाल्मिक कराडची आई पारुबाई कराड यांनी देखील परळी पोलीस ठाण्याबाहेर काल चौदा जानेवारी ठिय्या आंदोलन केले. माझ्या लेकावर झालेला अन्याय थांबवा आणि त्याची सुटका करा, त्याच्यावर लावलेले सर्व गुन्हे खोटे आहेत, जाणून बुजून राजकारण केलं जात आहे, असं वाल्मिक कराडची आई पारुबाई कराड म्हणाल्या.